अपमान. "अगं आई, गाडी आली." लहान बहिणीचा उत्साही आवाज घरात घुमला. घराबाहेर मोठ्या गाडीचा आवाज थांबला होता. गावात इतक्या मोठ्या कार क्वचितच दिसत असायच्या. घरासमोर शेजारी, नातेवाईक, गावकरी जमले होते. अंगणात सुहासिनी उभी होती. तिच्या कपाळावर गंध, केसात जाईचा गजरा आणि चेहऱ्यावर लाजरेपण. आई तिच्या मागे उभी होती. "बाळा, लग्न झालं, आता तू सासरी जाणार. पण नेहमी लक्षात ठेव, बोलणं गोड ठेवायचं आणि काही झालं तरी कोणाचा अपमान होता कामा नये. समजुतीने उत्तर द्यायचं. आपल्या घराच्या संस्कारांचं भान ठेव." सुहासिनी आईचा हात धरून म्हणाली, "आई, तुझी शिकवण नेहमी लक्षात ठेवेन." सुहासिनी सासरी निघाली. गाडीने गावची सीमा ओलांडल्या आणि मागे राहिले आईचे घर, धुरकट रस्ते आणि आईच्या डोळ्यातील अश्रू. संध्याकाळपर्यंत गाडी शहरात पोचली. गेटसमोर शास्त्री निवास असं नाव मोठ्या अक्षरात चमकत होतं. तीन मजली बंगल्यावर दिव्यांची रोषणाई होती. सुहासिनी गाडीबाहेर उतरली आणि मनात एक थरार जाणवला. इथून पुढे माझ्या नवीन जीवनाची सुरुवात होणार आहे. घरात पाऊल टाकताच तिचं स्वागत करण्यात आलं. नणंद, भावजाई आणि शेजारच्या बायका फुलांचा हार घेऊन ओवाळत होत्या. पण त्या गर्दीत उभ्या होत्या सासूबाई. उंचीने ठेंगणी, गोरी, पण नजरेत काहीतरी शांत भाव असणारी. त्यांच्या चेहऱ्यावरचं खोटं हसू होतं आणि ओठांवर एक प्रश्न. त्यांनी विचारलं, "हं, गावाकडची आहे ना?" पहिल्याच वाक्यात सासूबाईंच्या आवाजात तुच्छतेचा सूर होता. सुहासिनीने त्यांच्या पायांवर डोकं ठेवलं. "आशीर्वाद द्या आई." सासूबाईंनी हात लावला, पण ओठांवर शब्द नव्हते. "देव सुखी ठेवो," एवढ्याच त्या म्हणाल्या. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर सासूबाई बोलल्या, "अगं, आमचं घर शहरातलं आहे. इकडे बोलणं, कपडे, वागणं सगळं नीट हवं. गावातल्यासारखं इथे चालत नाही." सुहासिनीकडे पाहत सगळे हसले. सुहासिनीने नम्रपणे उत्तर दिलं, "हो सासूबाई, शिकेन मी सगळं." पहिल्या दिवसापासून ती प्रत्येक गोष्ट शिकण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. ती कशी बसते, कशी बोलते, काय घालते, कशी स्वयंपाक करते या सर्वांवर सासूबाईंचं बारीक लक्ष होतं. सकाळी उठून चहा बनवताना सासूबाई तिच्या मागे उभ्या राहायच्या. "अगं, इतकी साखर का घालतेस चहात? शहरात लोकांना कमी साखरेचा चहा आवडतो. आमचं घर सुशिक्षित आहे, इथे सगळं नीट पाहिजे." नवरा वरून ऑफिसला जायचा, सासरे कामात गुंतलेले असायचे आणि घरात फक्त सासूबाई, नणंद आणि भावजाई ह्या तिन्ही मिळून सुहासिनीला शहर शिकवण्याचा प्रयोग करायच्या. सुहासिनी प्रत्येक गोष्ट मन लावून करायची, पण तिचं कौतुक कोणी केलंच नाही. उलट ती कुठे चुकते हे शोधलं जायचं. एका सकाळी सासूबाई नाश्ता घेत म्हणाल्या, "हा पोहे बघा, बटाटा जास्तच झालाय ना? गावात तर लोकांना भारी आवडत असेल, पण आम्हाला नाही चालणार." त्यावर नणंद हसली. सगळ्यांच्या हसण्यात सुहासिनीचं मन मात्र नाराज झालं. ती तेव्हा काही बोलली नाही, फक्त शांतपणे उठून भांडी घासायला लागली. भांड्याच्या आवाजात समजत होतं की ती किती नाराज आहे. एके दिवशी नणंदबाई म्हणाल्या, "तुमची साडी तर गावातल्या जत्रेतलीच आहे जणू." सासूबाई म्हणाल्या, "हो, आमचं घर शहरातील आहे. इथे ब्रँडेड वस्तू वापरल्या जातात. तू थोडं शिकायला हवं."
हे सर्व बोलणं वरुण ऐकत होता. वरुण शांत बसला, नेहमीसारखाच. त्याचं मौन सुहासिनीला अधिकच खटकत होतं. कधी स्वयंपाकात मीठ जास्तच झालं, कधी बोलण्याचा आवाजच मोठा आहे. प्रत्येक गोष्टीत तिचा अपमान होत होता. पण ती सहन करायची. रोज रात्री आईच्या शब्दांची आठवण व्हायची, बाळा, अपमानाचं प्रत्युत्तर नेहमी संयमाने द्यायचं. एके रविवारी सासूबाईंनी नातेवाईकांना बोलावलं होतं. घरात पाहुणे आले. सुहासिनीने घर स्वच्छ केलं, स्वयंपाक केला, चहा ठेवला. तिने मनापासून प्रयत्न केला होता की सगळं नीट होईल. चहाच्या कपासमोर सासूबाई म्हणाल्या, ही आमची सून सुहासिनी. गावाकडची आहे. काय तर आमच्या मुलाला आवडली म्हणून लग्न केलं. नाहीतर आम्ही तर शहरातले आहोत. खरं तर मला शहरातलीच मुलगी हवी होती. सगळे पाहुणे हसले. त्या हसण्यात सुहासिनीचा अपमान होता. सुहासिनीने ट्रे उचलला. एक कप तिच्या हातून सुटला आणि चहा सांडला. सासूबाईंनी मोठ्याने ओरडून म्हटलं, अगं बघा, इतकंसं काम नीट होत नाही. त्या क्षणी सर्व स्तब्ध झाले. सुहासिनी काही क्षण खाली पाहत राहिली. मग ती शांतपणे बोलली, सासूबाई, संस्कार गावचे असोत की शहराचे, माणसाचं वर्तनच ठरवतात, नाव नाही. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. पहिल्यांदाच ती एवढ्या ठामपणे बोलत होती. घरात काही क्षण शांतता पसरली. सासूबाई काही बोलल्याच नाही. त्यांनी एक कटाक्ष टाकला आणि वळून गेल्या. त्या रात्री सुहासिनीच्या डोळ्यात झोप नव्हती. ती एकटी खिडकीजवळ बसली होती. ती स्वतःशीच म्हणाली, पुरे झालं आता. मी रडणार नाही, कोणाला काही सिद्ध करून दाखवणार नाही. पण मला कमी समजणाऱ्यांना माझी किंमत नक्कीच दाखवेन. त्या क्षणीच तिने स्वतःला बदलण्याचं ठरवलं. ती सुहासिनी अतिशय शांत, नम्र, पण आतून दुखावली गेलेली. आता स्वतःसाठीच उभी राहणार होती, स्वाभिमानाने. त्या रात्रीपासून सुहासिनी बदलली. ती आता पूर्वीसारखी शांत, भीतीने गप्प बसणारी नव्हती. ती अजून नम्र होती, पण तिच्या नजरेत एक निर्धार झळकत होता. सकाळी नेहमीप्रमाणे ती सगळ्यांना चहा बनवत होती. पण आज ती मनात ठरवून उठली होती, मी स्वतः बदलणार नाही, पण स्वतःला सिद्ध करणार. वरुण ऑफिसला जाण्याआधी म्हणाला. नंदा म्हणाली, तिला इंग्रजी शिकायचंय, तू थोडं शिकवशील का? तुला इंग्रजी शिकायचंय ना? ती म्हणाली, हो. जे लोक मला गावाकडची म्हणून हसतात, त्यांच्याशी त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायचंय. या दिवसापासून सुहासिनीने स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. सकाळी घरातलं सगळं काम आटोपल्यावर ती थोडा वेळ वाचनासाठी बसायची. शेजारच्या मुलीला म्हणाली, मला इंग्रजी शिकवशील का? मुलगी म्हणाली, काकू, तुम्ही एवढ्या मेहनती आहात, मी नक्की शिकवेन. दिवसेंदिवस तिच्यात बदल होत गेला. ती अधिक आत्मविश्वासी बनत होती. तिच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते, तर चमक होती. कधी कधी माणूस काही न बोलता आपल्या वागण्याने बदल घडवतो. सुहासिनीनेही तसंच केलं होतं. ती रोज घरातल्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करायची. सासूबाईंच्या सवयी तिला समजल्या होत्या. त्यांना कोणता नाश्ता आवडतो, कोणत्या वेळेस पूजा, कोणत्या भांड्यात चहा, हे सगळं लक्षात ठेवायची. हळूहळू सासूबाईंच्या तक्रारी कमी होऊ लागल्या. एक दिवस भाऊजाई म्हणाली, आई, आजची भाजी छान झालीये. सासूबाईंच्या नकळत त्यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं.
वरुणही आता तिच्या प्रयत्नांकडे पाहू लागला. एके संध्याकाळी त्याने विचारलं, "सुहासिनी, तू एवढं का सहन करतेस?" ती शांतपणे म्हणाली, "कारण मला माहिती आहे, अपमानानंतर सन्मान येतो आणि सन्मान मागायचा नसतो, कमवायचा असतो." त्या उत्तराने वरुण निःशब्द झाला. काळ गेला आणि तिचं काम, तिचं वागणं, तिची नम्रता यांनी सगळं घर बदलून गेलं. सासूबाईंनी एकदा म्हटलं, "या बाईला काही सांगायलाच उरत नाही, सगळं नीट करते." जरी तो शब्द कौतुकाचा नव्हता, पण त्यात पहिल्यांदाच अपमान नव्हता. घरात मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला. सासरेबुवांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल सन्मान द्यायचा होता. घरात मोठे नातेवाईक, समाजातील मान्यवर येणार होते. सगळ्यांचीच लगबग सुरू होती. सासूबाई सगळं नियोजन करत होत्या. त्यांनी म्हटलं, "आपल्या घराचं नाव मोठं आहे. कार्यक्रमात काही कमी पडता कामा नये." सुहासिनी सगळ्यांची मदत करत होती. स्वयंपाक, सजावट, पाहुण्यांच्या भेटवस्तू सगळं तिच्या हातून परिपूर्ण झालं. कार्यक्रमाच्या दिवशी सगळेच झगमगते कपडे घालून तयार झाले. सुहासिनीने साधी पण आकर्षक साडी नेसली होती, निळ्या रंगाची. हलकाच मेकअप आणि आत्मविश्वासाने भरलेलं हास्य होतं तिच्या चेहऱ्यावर. कार्यक्रम सुरू झाला. सभागृहात सगळे पाहुणे बसले होते. वरुणच्या वडिलांचा सन्मान संपन्न झाला. संचालक म्हणाले, "आता आपण घरातील सुनेलाही काही शब्द सांगायला विनंती करूया. तिने या कार्यक्रमाच्या तयारीत खूप मेहनत घेतली आहे." सगळे सासूबाईंकडे पाहू लागले. सासूबाई थोड्या गोंधळल्या. ही बोलेल? त्यांनी मनातच विचार केला. कार्यक्रम बिघडू नये म्हणजे झालं. सुहासिनी उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना संकोच. ती शांतपणे माईकपाशी गेली. "सर्वप्रथम, मला माझ्या सासऱ्यांचा सन्मान झाल्याचा अभिमान आहे. मी गावातून आलेली आहे, पण गावाने मला शिकवलं माणुसकी, कष्ट आणि संयम. शहराने मला शिकवलं वेळेचं मोल आणि आत्मविश्वासाने कसं जगायचं ते. आज मी या दोघांचा संगम आहे. हो, मी गावातून आले आहे, पण मनाने मी जग पाहिलंय. गाव शिकवतं झाड कसं रुजवायचं आणि शहर शिकवतं ते कसं वाढवायचं. मी दोन्ही शिकले." सभागृहात शांतता होती. सगळ्यांचे डोळे तिच्याकडे लागले होते. तिचा आवाज निर्धाराने भरला होता. "जेव्हा मी या घरात आले, मला गावाकडची म्हणून हिणवलं गेलं. पण आज मी अभिमानाने सांगते, गावाकडच्या मातीत माझं बळ आहे. ती मातीच मला उभं राहायला शिकवते." सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या संध्याकाळी सगळेच जण तिचं कौतुक करत होते. एका पाहुण्याने सासूबाईंना म्हटलं, "तुमची सून तर फारच छान बोलली. आत्मविश्वास दिसत होता तिच्या बोलण्यात." सासूबाई फक्त म्हणाल्या, "हो, खरंच." त्या दिवसापासून सगळंच बदललं. सासूबाईंनी तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. घराचं वातावरण बदललं आणि वरुणच्या नजरेत तिच्याविषयी अभिमान होता. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी घरात एक अनोखी शांतता होती. सासूबाई सकाळी पूजा करून देवाजवळ बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर कालच्या प्रसंगाचा परिणाम स्पष्ट दिसत होता. त्या अचानक उठल्या आणि सुहासिनीच्या खोलीकडे गेल्या. सुहासिनी तेथे जमिनीवर बसून चुलीसमोर धूप ठेवत होती. सासूबाईंनी हळू आवाजात तिला हाक मारली, "सूनबाई." सुहासिनीने वळून पाहिलं. सासूबाई काही क्षण गप्प राहिल्या. मग म्हणाल्या, "काल तू छान बोललीस. मला वाटलं मी तुला ओळखायला उशीर केला. मी कदाचित तुझ्याशी कठोरपणे वागली." सुहासिनीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "सासूबाई, मला तुमचं मन कधीच दुखवायचं नव्हतं. पण प्रत्येक अपमानानंतर मी ठरवत होते की एक दिवस तुम्हाला माझा अभिमान नक्कीच वाटेल."
सासूबाईंनी तिच्या डोक्यावरून हात ठेवला. "आता तू फक्त सून नाहीस, मुलीसारखी आहेस." त्या दिवसानंतर घराचं वातावरण पूर्ण बदललं. सासूबाई तिच्याशी प्रेमाने बोलू लागल्या. वरुणच्या नजरेत तिच्यासाठी सन्मान दिसू लागला. त्याने एके रात्री म्हटलं, "तू माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी प्रेरणा आहेस. मी तुला ओळखायला उशीर केला, पण आता मला तुझा अभिमान वाटतो." सुहासिनी नेहमी गरजू महिलांना मदत करायची. काही महिन्यांनी नगरपालिकेच्या महिला विकास विभागाकडून एक निमंत्रण आलं. स्वाभिमानाने उभ्या राहिलेल्या स्त्रियांचा सन्मान द्यायचा आहे. त्यात सुहासिनीचं नाव होतं. वरुणने पत्र हातात घेतलं आणि आनंदाने ओरडला, "सुहासिनी, तुला सन्मान पुरस्कार मिळणार आहे!" कार्यक्रमाच्या दिवशी सभागृह लोकांनी भरलेला होता. सुहासिनी साध्या पण आकर्षक पोशाखात मंचावर गेली. संचालकांनी तिची ओळख करून दिली, "ही ती स्त्री आहे, जिने अपमानाचं ओझं न बनवता प्रेरणा बनवलं. जिला सासरी सतत हिणवलं जायचं, पण तिने आपल्या आत्मसन्मानाने सर्वांना नमवलं." टाळ्यांचा कडकडाट झाला. सुहासिनीने पुरस्कार घेतला आणि माईक हातात घेत म्हणाली, "अपमान हा शब्द ऐकायला कठीण आहे, पण मी शिकले की अपमान म्हणजे शेवट नाही, तो सुरुवातीचा इशारा असतो. ज्यांना जग कमी लेखतं, त्यांच्यातच जग बदलण्याची ताकद असते. मला अपमानानेच माझं मूल्य कळलं. त्याने मला रडवलं, पण त्याच अश्रूंनी मी माझं अस्तित्व घडवलं." सभागृहात सगळे उभे राहिले. टाळ्यांचा कडकडाट थांबत नव्हता. सासूबाईंच्या डोळ्यातील अश्रू ओघळले. ते अश्रू होते अभिमानाचे, प्रेमाचे, पश्चात्तापाचे. त्या दिवसाने अपमान या शब्दाचा अर्थच बदलला. तो तिच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या यशाचं कारण बनलं. त्या रात्री सुहासिनी घरी आली. तिच्या खोलीत एक पोस्टकार्ड पडलं होतं, आईचं पत्र. ती शांतपणे खुर्चीत बसली आणि ते पत्र उघडलं. "बाळ, तुझ्या सासरी जाण्याच्या दिवशी मी तुला सांगितलं होतं, अपमान झाला तरी संयम ठेव. पण तू त्याहून मोठं केलंस. तू मला शिकवलंस की अपमान सहन करायचा नाही, त्याला सामोरं जायचं असतं. तुझ्या कर्तृत्वाने तू सासरी नाही, तर सर्वांच्या नजरेत स्थान मिळवलं. मला तुझा अभिमान आहे. तुझी आई." पत्र हातात धरून सुहासिनी रडली. पण हे अश्रू वेदनेचे नव्हते, अभिमानाचे होते. काही वर्षांनंतर सुहासिनी शहरातील महिलांसाठी स्वाभिमान केंद्र चालवू लागली. तिथे ती म्हणायची, अपमान टाळणं शक्य नाही, पण त्याला उत्तर देण्याची ताकद आपण मिळवू शकतो. ती अनेक स्त्रियांना त्यांच्या जीवनात प्रकाश बनली. सासूबाई तिच्याबरोबर केंद्रात बसायच्या. पाहुण्यांना म्हणायच्या, "ही माझी सून नाही, माझा अभिमान आहे." गावातील तिची आई कधीकधी भेटायला यायची. दोन्ही मंदिरात बसून गप्पा मारायच्या. आई म्हणायची, "तुझ्या अपमानानेच तुझं सोनं झालं आहे बाळा." प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात कधी ना कधी अपमान येतो. कधी शब्दात, कधी नजरेत, कधी शांततेत. पण हे अपमान संकट नसून एक आव्हान असतं. जोपर्यंत स्त्री स्वतःवर विश्वास ठेवते, तोपर्यंत कोणताही अपमान तिच्या आत्मविश्वासाला स्पर्श करू शकत नाही. सुहासिनीची कथा हेच शिकवते, अपमानाने मी झुकले नाही, उलट त्याच अपमानाने मला उभं राहायला शिकवलं. आज मी फक्त सून नाही, तर प्रत्येक स्त्रीसाठी एक उत्तर आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर.